अंगावर शहारे आल्यागत वाटलं मला आणि ते बघूनच म्हटलं, मीही काहीतरी लिहितो महाराजांवर. तर मी हा छोटासा प्रयत्न केलाय. माफ करा राजे, माफ करा राजे, अहो आम्ही मराठा शब्दाचा अर्थ इथे वेगळाच लावलाय. माफ करा राजे, अहो आम्ही मराठा शब्दाचा अर्थ इथे वेगळाच लावलाय. राजे, मराठा शब्दाची उपाधी तुम्ही 18 पगड जातींच्या मावळ्यांना दिली. अहो राजे, मराठा शब्दाची उपाधी तुम्ही 18 पगड जातीच्या मावळ्यांना दिली. आम्हा सगळ्यात मात्र मी मावळा, मी मावळा म्हणत आमची मती मारल्या गेली. आम्हा सगळ्यात मात्र मी मावळा, मी मावळा म्हणत आमची मती मारल्या गेली. इथे फक्त आम्हा सगळ्यात मात्र मी मावळा, मी मावळा म्हणत इथे फक्त प्रत्येकाची जात विचारली गेली. अहो राजे, तुमच्या पराक्रम शौर्य, अहो राजे, तुमच्या पराक्रम शौर्य आणि माणुसकीचे धडे वाचताना कशी उंचावते मान. अहो राजे, तुमच्या पराक्रम शौर्य आणि माणुसकीचे धडे वाचताना कशी उंचावते मान. तुमचं अनुकरण सोडून मात्र राजे, तुमचं अनुकरण सोडून मात्र तुमच्यासारखी दाढी वाढवणे आणि तुमचं अनुकरण सोडून मात्र तुमच्यासारखी दाढी वाढवणे आणि ढोलताशात आमची शान. राजे, तुमचं अनुकरण सोडून मात्र तुमच्यासारखी दाढी वाढवणे आणि ढोलताशात आमची शान. जय शिवराय.